खऱ्या अर्थानं मला समरजित राजेंचं कौतुक केलं पाहिजे की आज त्याला कवळं म्हणून आज कोणतं पेपरला बोललं, परंतु कवळ्या वयामध्ये शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करायचा संकल्प केलेला होता, ते अफजल खान कदाचित विसरला असेल. इतिहासाची पुनरावृत्ती होत असते, आपण कायमपणानं ऐकतो, आणि त्याच इतिहासाची पुनरावृत्ती करायसाठी आदरणीय समरजित राजेंनी तो निर्णय घेतला. पचलं नाही जरा, म्हणजे समरजित राजेंनी त्यांच्या मागणं जन्मभर राहावं, तो राजाचा मुलगा आहे, ते गरुडाचं पिल्लू आहे, ते तुमच्या मागणं यासाठी कावळ्यांसारखा जन्म आहे त्यांचा. निश्चितपणानं मला सांगितलं पाहिजे, म्हणजे आपल्या सगळ्यांच्या मनातला निर्णय राजांनी घेतला. म्हणजे भ्रष्टाचाराबद्दल बोलू नका, तुम्ही खोराट काय म्हणताय, तर तुम्ही केलं ते लोकांना सांगितलं पाहिजे, समजलं पाहिजे. आज मला सांगा, शाहू कारखान्याची तोड परत पाठवलेला एक गाव मला जर दाखवा. अनेक वर्ष राजेसाहेबांच्या नेतृत्वाखाली कारखाना आहे, मला वाटतं 78-80 पासून कारखाना. एखाद्या गावानं कारखान्याची तोड नाकारलेलं तुमच्या पत्रकारांच्या किंवा अनेकांच्या कोणाच्या निदर्शनास आले की अनेक आपण शेतकरी बांधव आहे, पण असा काही उद्योगपती नाही. आज यांच्या कारखान्याच्या किती ठिकाणी तोडी नाकारल्या जातात, ह्याचं कारण काय, तुमचं प्रतिबिंब काय जनतेमधलं आहे हे तुम्हाला दाखवतंय, हे कशामुळे घडतंय. आणि निश्चितपणानं तुम्ही राजेसाहेबांच्यावर बोलताना, समरजित राजेंच्यावरती बोलताना, त्यांच्या वहिनी साहेबांच्या बद्दल बोलताना निश्चितपणानं टाळतंत्र सोडून बोलायचं. अजिबात बोललं जर आपण सगळं आम्ही ते जरी काय बोलत नसतील तर आपल्या सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे की आपल्यासाठी ते रस्त्यावर उतरले, त्यांना काय गरज नव्हती नगरपालिकेमध्ये निवडणूक लढवायची किंवा त्यांना काय कमी होतं म्हणून ते आलेलं नाही. कुठंतरी विचार चांगले आले पाहिजे, कुठंतरी संस्कृती चांगली जपली गेली पाहिजे, यासाठी ते आपल्यासाठी निवडणुकीमध्ये आहेत. आणि त्यांची पाठराखण करण्यासाठी आपण सगळेजण, माझ्या इथं युवकांना सुद्धा मनापासून विनंती आहे, आज ज्या पद्धतीनं तुम्ही म्हणजे राजांची पाठराखण करताय त्याच्या सात पलीकडे आज 27 तारखेपर्यंत आपल्याला हा वनवा पेटत ठेवायचा आहे आणि त्या पद्धतीने आपण कराल अशा पद्धतीची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. परंतु इथला दर्जा बघितल्यानंतर खरोखर म्हणजे त्यांच्या पाया पडावं का काय मला वाटतं. मी जयंत पाटलांनी सुद्धा तिथं इस्लामपूरला घरं बांधली, अत्यंत दर्जेदार घरं बांधली. मग काम करायचं तर कसं करायचं, इथं लात मारली तर कोण तर मध्ये एक पत्रकारांनी कुठं तरी छापलेलं बघा, एक हे तयार केलेलं, त्याच्यावरती मालिका तयार केलेली, म्हणजे लाता मारल्यानंतर घरं पडायला लागले. आज त्या घरांची परिस्थिती म्हणजे मला संशोधनाचा विषय आहे साहेब, आज तिथं जवळ जी घरं दिली आहेत त्यामध्ये कागल तालुक्यातली किंवा कागलमध्ये राहणारी माणसं तिथे गेले आहेत. निपाणीतला हा काय कागलचा माणूस आहे काय, म्हणजे तिथं वोट बँक तयार करायसाठी तुम्ही आमच्या ह्या योजनांचा लाभ करता. ज्या खऱ्या अर्थानं लाभार्थी आहे, जो खऱ्या अर्थानं गरीब आहे, अशा लाभार्थ्यांना ती देणं गरजेचं होतं. तो माझा ड्रायव्हर आहे, तो माझा पीए आहे, माझ्या पीएचा मेवणा आहे, आणि कुठल्या एका विशिष्ट जातीचीच माणसं जास्त आहेत असं मला कळते. चुकीच असेल उत्तम दादा, कदाचित आम्हाला सांगणारी माणसं चुकीच सांगत असेल, तुम्ही जाऊन शाश्वती करा. म्हणजे निश्चितपणानं ह्यासाठी आपण राजकारण करायचं नाही. समाजकारणाचा बुरखा पांघरून अनेक वेळेला आपल्याकडे मत मागायला येतो, परंतु निश्चितपणानं तुम्हाला सांगतो ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. आज बोलत असताना मी वाचलं पेपरमध्ये, मला धक्का बसला, 3000 घर देणार म्हणजे कागलमध्ये मी उंबरा मोजला, 6000 उंबरा आहे.
6,000 उमऱ्यामध्ये 3,000 मध्ये बाकी सगळे बेघर झाले काय मला बी काय करणार. म्हणजे तुमच्या सगळ्यांना हात वर करून सांगा तुमच्या कोणाकोणाकडे घर आहेत का नाही. म्हणजे यांचे जिथं जिथं प्लॉट घेतले, ह्यांनी जिथे जिथं जमिनी तिथं केल्या त्या ठिकाणी मात्र चकाचक रस्ते, अगदी तिथं माणूस एक राहायला मुंगी जरी राहायला नसली तर तिथं आता रस्ते करून ठेवलेले आहेत. म्हणजे यासाठी आपल्या सत्ता आहेत काय? निश्चितपणानं जिथं माणसं गरजू आहेत, जिथं माणसांना गरज आहे, जिथं माणसं कष्टामध्ये आहेत त्या ठिकाणी निधी खर्च केला तर निश्चितपणानं तुम्हाला रानोमाळ मळ्याची फिरायची वेळ आली नसती. त्यामुळं अशा विकासाला आपण विकास म्हणणार नाही. निश्चितपणानं जो गरजू आहे, जो रांजलेला गांजलेला आहे, ज्याला विकासाची गरज आहे, जिथं निधीची गरज आहे तिथं जर तुम्ही निधी खर्च केला असता तर एवढं रानूमाळ तुम्हाला पळायला लागलं नसतं. मला खास करून सांगायचं आहे, आज राजेसाहेबांच्या बद्दल बोलताना, समरजित राजेंच्या बद्दल बोलताना अगदी खालच्या स्तरावरती म्हणजे स्वतः कमी बोलतोय आणि बगल बच्चांना जरा जास्त बोलायला शिकवायला लागला. गाडेकर फिडेकर ही ते सगळे आहेत ना, म्हणजे कोण आहे ते काय आपण इकडे किल्ली मारली की टाळ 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 वाजवायचं तसं आहे ते. म्हणजे मुश्रीफने सकाळी कानात सांगायचं आणि संध्याकाळी तिथं जाऊन ते वाजवायचं, अशा पद्धतीचं ते सगळं कार्यक्रम आहे. आणि निश्चितपणानं ह्यांच्या म्हणजे राजेसाहेबांच्या वरती बोलण्याएवढी पात्रता आहे काय? आज मी तुम्हाला सांगितलं, आज राजेंच्या आशीर्वादानं तुम्ही आमदार म्हणून कागल तालुक्यातून किंवा गडगडील शहरातून फिरताय, त्यांची तर कुठेतरी जाण ठेवायची होती. आणि अशा पद्धतीनं खालच्या पातळीवरती आम्हाला सुद्धा बोलता येते, आम्ही सुद्धा काय असेल तर थोडू शकतो. म्हणजे त्यांना वाटत असेल समरजित राजे एकटे आहेत, परंतु संजय दादा असतील किंवा संजय बाबा असतील किंवा आम्ही असू, छातीचा कोस करून त्यांच्या रक्षणासाठी आपण सगळीजण सज्ज आहे. एवढं तुम्हाला निश्चितपणानं सांगतो. पहिला हल्ला जर कोणाला करायचा झाला तर ते आमच्यावर करावं लागेल, नंतर मग समरजित राजेंच्यावर करावं लागेल. हे सुद्धा मुश्रीफ तुम्ही लक्षात ठेवा. बगल बच्चांच्या तोंडातून तोफा मारायचं बंद करा. हिंमत असेल तर आमच्यावर बोलून दाखवा. निश्चितपणानं अनेक.